महापालिका हद्दीतील सत्तावीस गावातील चारशे पन्नास सफाई कर्मचाऱ्यांनी गेल्या दोन दिवसापासून काम बंद आंदोलन केले महापालिका सेवेत कायम करण्यासाठी हे सफाई कामगार पालिका मुख्यालयाच्या आज खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सफाई कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाच्या ठिकाणी भेट दिली यावेळी या, या कामगारांच्या सर्व मागण्या खासदार शिंदे यांनी ऐकून घेतल्या कामगारांच्या प्रतिनिधींसोबत आठवड्याभरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन बैठकीच्या माध्यमातून या मागण्या संदर्भात तोडगा काढला जाईल असे आश्वासन खासदार शिंदे यांनी दिले आहे

सत्तावीस गावातील कर्मचाऱ्यांचा परमनंटचा विषय त्यांना नियमित करून घेण्याचा विषय गेल्या अनेक वर्ष प्रलंबित आहे त्यांची मागणी आहे मला वाटतं चारशे साडेचारशे कर्मचारी या सत्तावीस गावांमध्ये आहेत आणि गेले अनेक वर्ष ते काम करत आहेत ते कोविडमध्ये पण काम केले वेगवेगळ्या आपात्कालीन परिस्थितीमध्ये त्यांनी कामं केलेली आहेत तर त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या माननीय मुख्यमंत्री मोदयांपर्यंत कशा पोचतील आणि त्याच्यासाठी पहिलं पाऊल म्हणजे महानगरपालिकेकडून पॉझिटिव्ह करून सगळ्या गोष्टी शासनाकडे पाठवलेल्या आहेत लवकरच मान्य मुख्यमंत्री मोदयांची बैठक घेऊन त्यांची वेळ घेऊन त्या बैठकीमध्ये या सत्तावीस गावांना नियमित सत्तावीस गावातील कर्मचाऱ्यांना पूर्णपणे नियमित कसं करता येईल आणि त्यांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी आम्ही सगळे लोक शिवसेनेचे नेते असतील भारतीय जनता पार्टीचे असतील इथे सगळेच उपस्थित आहेत सगळे नगरसेवक आहेत सगळ्यांनी मिळून शिंदेसाहेबांकडे हा तोडगा कसा निघेल याच्यासाठी या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात जेव्हा माननीय मुख्यमंत्री मोदय वेळ देतील त्यांच्या पूर् समोर सगळी वस्तुस्थिती ठेवू आणि या सत्तावीस गावातील कर्मचाऱ्यांना न्याय शंभर टक्के माननीय मुख्यमंत्री देतील एवढा आम्हाला पूर्ण विश्वास आहे सर ऐकण्याची भेट घेता आज काय विषय आहे महानगरपालिका क्षेत्रामधील सत्तावीस गावातील अमृत योजनेचा पाठपुरावा असेल रस्त्यांचे विषय असतील सुशोभीकरणाचे विषय असतील असे अनेक प्रकल्प जे सुरू आहेत किंवा आता सुरू करायचे आहेत ज्याच्यासाठी शासनाकडे पण पाठपुरावा क करावा लागणार आहे त्या सगळ्या गोष्टींचा जसा नेहमी आढावा घेत असतो तसा आजही आढावा घेण्यासाठी या महानगरपालक पालिका क्षेत्रातील कल्याण डोंबिवली कल्याण वेस्ट असेल वेगवेगळ्या समस्या आहेत नगरसेवकांच्या आहेत समस्या त्या समस्या घेऊन आज पालिका आयुक्तांची भेट इथे घेणार